एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, माझ्या देवाच. बघा, देव का संबोधलं जातं छत्रपती शिवाजी राजांना? कारण पैशाच्या मागणं धावणारे तुम्ही सगळे बघितलं असाल. धीरूभाई अंबानी अपार कष्ट केले, त्यांनी पैसा कमवला, पण या भारत देशामध्ये त्यांचा एक तरी पुतळा आहे का हो? पण आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात चौकात चौकात जाऊन फिरा, छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा दिसेल. याला म्हणतात कर्तृत्व. मरावे परी कीर्तिरूपे उरावे, हे कर्तृत्व बाबा. म्हणून आहे देव म्हणून संबोधलं गेलं राजांना. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी, माझ्या देवाच, माझ्या राजाच नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावरी. माझ्या हो sindhudurg चे आम्ही मावळे, श्रद्धा आमची देवावरी, श्रद्धा आमची देवावरी, माझ्या जिल्ह्यात. अभिमानाने सांगू जगाला आम्ही सारे कोकणी. ऐकण्यास ती गोडी वाटे, भाषा आमची मालवणी. हो बघा, अभिमानाने करतो आम्ही सारे कोकणी, ऐकण्यास गोड वाटे, भाषा आमची मालवणी. हा. आणि मालवणी भाषा साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम कोणी केलं असेल तर स्वर्गीय नटसम्राट मच्छिंद्र कांबळी. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. वस्त्र माय पण त्या भाषेत जो गोडवा आहे बाबांनो, म्हणून सांगितलं खरं आहे की लहान मुलांना बाबा घरचा खडा कायदा दाखवा, कारण ता तुमचा ता सोडू नको, नाहीतर आता काय उपयोग नाही. हळूहळू तिकडे जावकच भया. कोण नाही कोणचा नाही डाळ भात लोणचा. मोबाईलवर नुसते रवा नको. लग्नावर जमवतो तो जोईल महाराज हबब हरिभक्त पारायणकार संतोष महाराज जोईल. लग्नावर लग्नावर जमवतात त्या फेसबुकवर टुकू टुकू. त्या दिवशी एकानं जमवलं लगीन असा, त्यांना फोटो पाठवल्या, तिकडसून त्या पोरग्यानं फोटो पाठवल्या, लगीन जमला, सगळा झाला, सत्यनारायणाची पूजा, संतोष जोईल बुवाचा भजन झाला. आणि दुसऱ्या दिवशी गडी तो हनीमूनला जावतो आणि लाडात गेलो आणि बायको आपल्या विचारता, प्रिये सांग बरं आपण कुठे फिरायला जाऊया, प्रिये सांग बरं आपण कुठे फिरायला जाऊया. त्यावर त्या पोरग्या सांगता, आपण ना दमू मी या जाऊया. जाग्यावर अटॅक असा एकदाच त्या पहिलो अटॅक जाग्यार. अरे त्या डुबुक टुबुक फेसबुकवर त्या पोराबरोबर बोलण्यापेक्षा 2 रुपयाचा बॅलन्स घालून जर त्या पोराबरोबर बोलला असतं तर कळला नसता तापाय तो ते. आता आता या बाईया कितक्या कापया तापया भाजी पेन झोपया भंग्या बघते तर काय कुतिया. प्रेम कोणासारखं करावं हो? राधाकृष्णाचं प्रेम जे झालं ते अमर झालं बघा. हा त्याला प्रेम म्हणतात. प्रेम करा माता भगिनी, सगळ्यांना सांगतोय. कन्यारत्न सुद्धा या ठिकाणी ऐकत असतील, पण खरं सुख कशात आहे माहित आहे? जी कन्या आपल्या वडिलांपासून कन्यादानाचं सुख हिरावून घेत असेल तर त्या कन्येला समाजात राहण्याचा अधिकार नाही. कारण आई वडील आज तुम्हाला शिक्षण देणार, कोणाला शिक्षिका बनवणार, डॉक्टर, वकील, हा मोठ्या मोठ्या हुद्द्यावरती तुम्हाला नेऊन ठेवणार, पण तुम्ही जे कमवणार ना ते तुमचे आई वडील नाही खाणार, सासू सासरे खाणार. फक्त आई वडिलांना काय हवं असतं तर तेच बाबांनो कन्यादान. आणि हे आपल्या संस्कृतीत सुद्धा नमूद केलेलं आहे. म्हणून बाबांनो ती संस्कृती जमवा, ह्याच्यावर लागा नको. लय वेगळा वारमुळा लिव लिव मी वारमुळा आहे. आता तो पेटणार का इतक्या वर्षात ते का आता बस झालं. ह्याच्या पुढची मजा आता बघितच बसा. हा अभिमानाने सांगू जगाला आम्ही सारे कोकणी,
आम्ही सारे कोकणी, आम्ही सारे कोकणी.
ऐकण्यास ती गोडी वाटे भाषा आमची मालवणी.
भाषा आमची मालवणी, भाषा आमची मालवणी.
छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन भूमी झाली.
पावन भूमी झाली, पावन भूमी झाली.
विजयदुर्ग sindhudurg देवगड किल्ला शान आमची वाढली.
शान आमची वाढली, शान आमची वाढली.
स्वच्छतेत पहिला नंबर मान दिल्लीच्या तख्तावरी. हो बघा, हा sindhudurg जिल्ह्याचा अभिमान आणि स्वाभिमान दिल्लीच्या तख्तावरती स्वच्छतेमध्ये पहिला नंबर हा. हे मध्यंतरी ग्राम स्वच्छता अभियान समितीचे अध्यक्ष होते जोईल बुवा. आणि त्यावेळी.